मित्रांनो, सिडकोचं बावीस लाखांचं घर आतमधून कसं दिसतं ते पहा. नवी मुंबई. स्वतःचं हक्काचं घर असावं हे स्वप्न उराशी बाळगून अनेक जण दिवसरात्र कष्ट करतात, पण गगनाला भिडलेले खाजगी बिल्डरचे दर आणि बजेटचा मेळ बसवणं कठीण होऊन बसतं. अशा वेळी सामान्य माणसांसाठी आशेचा किरण बनून येते ती म्हणजे सिडको. आज आपण सिडकोच्या तळोजा सेक्टर अठ्ठावीस मधील एका अशा प्रोजेक्टचा सविस्तर आढावा घेणार आहोत आणि सॅम्पल फ्लॅट व्हिडिओ देखील पाहणार आहोत, जो सध्या रेडी टू मूव्ह आहे आणि जिथे सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी घरे उपलब्ध आहेत आणि जिथे सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी घरे उपलब्ध आहेत. या प्रोजेक्टचे नाव आहे रायगड इस्टेट फेज एक. जर तुम्ही ई डब्ल्यू एस म्हणजे अत्य अत्यल्प उत्पन्न गट, इकॉनॉमिकल वीकर सेक्शनमध्ये येत असाल आणि घराच्या शोधात असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. चला तर मग जाणून घेऊया या प्रोजेक्टची वैशिष्ट्ये, सुविधा आणि किंमत. प्रोजेक्टची रचना आणि लोकॅलिटी. हा संपूर्ण प्रकल्प खास ई डब्ल्यू एस म्हणजेच इकॉनॉमिकल वीकर सेक्शन गटासाठी डिझाईन केलेला आहे. यामध्ये एकूण अकरा इमारती आहेत आणि तब्बल दोन हजार एकशे पंच्याऐंशी सदनिका उपलब्ध आहेत. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे येथील इमारतींचे कलर कोडिंग. हिरवा, निळा आणि पिवळा अशा रंगांच्या थीममध्ये या इमारती विभागल्या आहेत, ज्यामुळे बाहेरून आलेल्या व्यक्तीला पत्ता शोधणे सोपे जाते. येथील रस्ते प्रशस्त आहेत आणि आजूबाजूला भरपूर मोकळी जागा आहे. या मोकळ्या जागेमुळे हवा खेळती राहते. घरांची अंतर्गत रचना. बऱ्याचदा सरकारी योजनांमधील घरांबद्दल लोकांच्या मनात शंका असतात, पण इथल्या सॅम्पल फ्लॅट बघितल्यावर तुमचे मत नक्कीच बदलेल. कार्पेट एरिया तीनशे बावीस स्क्वेअर फुटांचा असणार आहे. वन बी एच केमध्ये hall, kitchen, bedroom, toilet, bathroom. या घरांचे डिझाईन प्रसिद्ध आर्किटेक्ट हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्या टीमने केल्याचे समजते, त्यामुळे जागेचा पुरेपूर वापर केलेला दिसतो. किचन एल शेपचा आपल्याला ओटा येणार आहे, ज्यात पाण्यासाठी आणि प्युरिफायरसाठी पॉइंट्स दिले आहेत. वरच्या बाजूला सामानासाठी लॉफ्ट दिलेला आहे. हॉल आणि बेडरूममध्ये एका लहान कुटुंबासाठी पुरेसा होईल असा हॉल आणि बेडरूम असणार आहे. घरामध्ये नैसर्गिक प्रकाश आणि हवा खेळती राहण्यासाठी मोठ्या खिडक्या दिल्या आहेत. सुविधा म्हणजेच ॲमेनिटीज. या आपल्याकडे खाजगी बिल्डर्सकडून फ्लॅट घेताना आपण ज्या लक्झरी सुविधांची अपेक्षा करतो, त्यातील अनेक गोष्टी सिडकोने इथे पुरवल्या आहेत. कम्युनिटी सेंटर. सुमारे दोन हजार स्क्वेअर फुटांचा एक भव्य कम्युनिटी हॉल, जिथे तुम्ही घरगुती कार्यक्रम करू शकता आणि हेल्थ क्लब म्हणून देखील वापरू शकता. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. मुलांसाठी बास्केटबॉल कोर्ट, फुटबॉल कोर्ट आणि बॅडमिंटन कोर्टची सोय आहे. खेळासाठी रबरी फ्लोरिंग वापरण्यात येणार आहे. लहान मुले आणि ज्येष्ठांसाठी मुलं स्वतंत्र किड्स प्ले एरिया आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी गझिबो, बसवण्याचे बाके आणि चालण्यासाठी अॅक्युप्रेशर ट्रॅक बनवला आहे. प्रशस्त ओपन पार्किंग आहे, जिथे ग्रास पेवर्स वापरले आहेत, म्हणजे जेव्हा गाड्या नसतील तेव्हा तो भाग हिरव्या लॉनसारखा दिसेल. सुरक्षा.
सुरक्षेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केलेली नाही. प्रत्येक इमारतीत दोन पॅसेंजर लिफ्ट आणि एक फायर लिफ्ट आहे. घरांमध्ये आणि लॉबीमध्ये फायर स्प्रिंकलर सिस्टीम बसवली आहे. इमारतीवर वीज पडू नये म्हणून लाईटनिंग अरेस्टर बसवले आहे. दर तीन मजल्यांवर रिफ्यूज एरिया आहे, जो आपत्कालीन परिस्थितीत वापरता येतो. किंमत आणि ताबा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे किंमत किती? तर या घरांची अंदाजे किंमत बावीस लाख साठ हजार रुपये. त्याच्यामध्ये दहा टक्के कपातीनंतर ही किंमत आखली गेली आहे. यावर तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हणजेच पी एम ए वाय अंतर्गत अडीच लाख रुपयापर्यंतचे अनुदान देखील मिळू शकते. हा प्रकल्प ओ सी प्राप्त असून म्हणजेच ऑक्युपेशन सर्टिफिकेट मिळालेले आहे. पूर्णपणे ताबा तयार आहे. लॉटरी लागली की लगेच ताबा देण्याची प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती प्रोजेक्ट इंजिनियर्सनी दिली आहे. सॅम्पल फ्लॅट व्हिडिओ आपण पाहू शकता.